उन्हाळा सुरू झाला की शारीरिक थकवा जाणवायला सुरुवात होतो, पोटाच्या समस्या, डोळ्यांच्या समस्या जाणवायला सुरुवात होतात. तर अशातच आज आपण उन्हाळ्यामध्ये थंडावा देणारे ऊर्जावर्धक असे हे पौष्टिक लाडू पाहणार आहोत. त्यातील सर्वच पदार्थ हे थंडावा देणारे आहेत, त्याचप्रमाणे ऊर्जा देणारे आहेत. साखर किंवा गूळ याचा न वापर करता अतिशय पौष्टिक असे लाडू आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात आधी येथे मी दोन वाटी सुकं खोबरं चांगलं असं भाजून घेते. तर सुकं खोबऱ्यामध्ये फायबर भरपूर प्रमाणामध्ये असतं, तसेच हे लगेचच भूक शमवण्याचं काम करतं. तर आता आपल्याला हे चांगलं असं गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता सुकं खोबऱ्याचा कलर चांगला असा चेंज झालेला आहे. आता आपण हे साईडला काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे एक वाटी मखाना आणि मखाना देखील आपल्याला चांगला असा भाजून घ्यायचा आहे, चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मखाणामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, फायबर असतं, त्याचप्रमाणे रक्तवाढीसाठी सुद्धा ही फायदेशीर आहे. वजन नियंत्रित करण्याचं काम करतं. जे मधुमेह ज्यांना असेल त्यांच्यासाठी सुद्धा हा एक परफेक्ट स्नॅक आहे मखाना. तर आता चांगलं असं एक दोन ते तीन मिनटं मी भाजून घेतलेलं आहे. चेक करून पाहूयात. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने त्याचा चुरा होतोय, म्हणजे मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत भाजले गेलेले आहेत. आता हे साईडला काढून घेऊयात. यामध्येच घालायची आहे अर्धी वाटी फुटाण्याची डाळ. तुम्ही इथे फुटाणेसुद्धा घेऊ शकता. तर फुटाणेसुद्धा खूपच फायदेशीर आहेत, पचनासाठी हलके आहेत. त्याचप्रमाणे ज्यांना वजन कमी करायचं असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा हा एक परफेक्ट स्नॅक आहे. दोन ते तीन मिनटं आपल्याला चांगलं असं लो गॅसवर भाजून घ्यायचं आहे, जास्त वेळ भाजायचं नाही. त्यानंतर एक तीन ते चार चमचे म्हणजेच एक पाव वाटीला थोडंसं कमी मी बडीशेप घेतलेले आहे. चांगलं असं आता हे सुद्धा एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. त्यामध्येच घालायचे आहे चार वेलची, सात ते आठ काळी मिरी. तर हे सगळे जे आहे ते पचनासाठी हलका आहे, त्याचप्रमाणे शरीराला थंडावा देण्यासाठी खूपच फायदेशीर आहे, पचनासाठी सुद्धा खूपच फायदेशीर आहे. थोडंसं मी जायफळीचा तुकडा इथे घातलेला आहे, तो देखील आता आपण परतून घेऊयात एक मिनिटभर. तर तुम्ही पाहू शकता मिनिटभर परतल्यानंतर हलकासा कलर चेंज झालेला आहे. आता हे आपण साईडला काढून घेऊयात. त्यानंतर मी यामध्ये एक तीन ते चार चमचे मोठे तूप घालते आणि तुपामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी खारका या चांगल्या अशा तळून घ्यायच्या आहेत. चांगल्या अशा ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. खारकामध्ये भरपूर प्रमाणामध्ये लोह, कॅल्शियम असतं, रक्तवाढीसाठी सुद्धा खूपच फायदेशीर अशी खार खारीक आहे, त्यामुळे नक्की यामध्ये वापरा. अगदी हे जे लाडू आहेत ते पचनासाठी हलके आहेत, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही खाऊ शकतील असे आहेत.
आणि यामध्ये आपण विशेष म्हणजे साखर किंवा गुळाचा वापर करणार नाही आहोत. तर कलर चेंज झाल्यानंतर हे मी बाजूला काढून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये घालायचं आहेत अर्धे वाटी बदाम. बदाम देखील आपल्याला तुपामध्ये दोन मिनटं चांगले असे तळून घ्यायचे आहेत. तर हे तळल्यानंतर चांगले असे फुलतात. फुलल्यानंतर आपल्याला हे लगेचच काढून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता बदाम चांगले असे फुललेले आहेत. बदामाचे फायदे तुम्हा सगळ्यांनाच माहिती असतील, त्यामुळे वेगळे सांगायला नको. त्यानंतर यामध्ये एक दोन ते तीन चमचे मी डिंक तळून घेते. तर डिंक ऑप्शनल आहे, नाही घातला तरीसुद्धा चालतो, पण डिंकामुळे हाडं मजबूत व्हायला मदत होते, त्यामुळे आवर्जून डिंक तुम्ही यामध्ये घालू शकता. तर आता कढईमध्ये साधारणतः दोन चमचे तूप इथे शिल्लक आहे. यामध्येच मी घालते पाऊण वाटी खडीसाखर आणि पाऊण वाटी पाणी. साखर गुळाऐवजी खडीसाखर वापरलेले आहे. आपला इथे पाक तयार होते तोपर्यंत आपण हे सगळं साहित्य वाटून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता सगळं जे साहित्य आहे ते पचनासाठी हलकं आहे आणि शरीराला ऊर्जा देणारं असं आहे. आणि उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी हे सगळे घटक पोषक आहेत. सगळं आता मिक्सअप करून घ्यायचं आहे आणि मिक्सिंग जारमधून तुम्हाला जसं हवं त्या पद्धतीने थो-, थोडं ओबडधोबड वाटू शकता किंवा एकदम बारीक वाटून घेऊ शकता. आता हे सगळं मिक्सअप करून घेते आणि एका मिक्सिंग जारमध्ये थोडं साहित्य काढून घेतले. आता हे मी वाटून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकता सगळं मी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटल्यास ओबडधोबडसुद्धा वाटून घेऊ शकता. आता इथे जी खडीसाखर आपण टाकलेली होती ती पूर्णपणे वितळलेली आहे आणि याला उकळी येत आहे. आता दोन मिनटं आपण चांगलं असं उकळून घेऊयात. तर इथे आपल्याला एक किंवा दोन तार करायचा नाही आहे पाक, फक्त चिकटपणा आला की लगेच गॅस बंद करायचा. तर इथे चिकटपणा आलेला आहे. अ, खडीसाखर पूर्णपणे वितळल्यानंतर दोन ते तीन मिनटं मी असंच गॅसवरती हे मिश्रण उकळत ठेवलं होतं. त्यानंतर चिकटपणा आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे जे आहे पाक तयार झालेला तो या मिश्रणामध्ये घालून द्यायचा आहे. हे पहा, थोडंसं मी तीन ते चार चमचे पाक बाजूला ठेवलेला आहे, लागलाच तर यामध्ये मिक्सअप करून घेऊयात. तर आता हे सगळं मी एकजीव करून घेते. हलकासा गरम पाक आहे त्यामुळे मी हे सगळं एकजीव करून घेते. हे पहा, तर आपण पहिलाच जो पाक घातला होता त्यामध्येच हे मिश्रण चांगलं असं मिक्स होऊन आलेलं आहे, आवळून आलेलं आहे. आणि लाडूसुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी अलगद वळले जात आहेत. अगदी मिनिटाच्या आत आपले हे लाडू वळले जातात. हे पहा, बाकीचे सगळे लाडू मी अशाच पद्धतीने वळून घेते. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी जर आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. तर इथे आपले हे लाडू जे आहेत बाकीचे सगळे मी अशाच पद्धतीने तयार करून घेते.
तर इथे आपले उन्हाळ्यामध्ये थंडावा देणारे पौष्टिक असे ऊर्जावर्धक लाडू तयार झालेले आहे. अतिशय पौष्टिक असे लाडू आहेत. सगळे जे जिन्नस यामध्ये वापरलेले आहेत ते पचायला हलके आणि शरीराला थंडावा देणारे आहेत. त्यामुळे नक्की ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आणि फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी तुम्ही पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.